Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
रानभाज्या व पारंपरिक खाद्य महोत्सवातून आदिवासी बांधवांना रोजगारांची सुवर्ण संधी, माननीय आमदार हरिश्चंद्र भोये. महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाच्या निर्देशानुसार राज्यातील आदिवासी भागांमध्ये रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सवांचे आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे आदिवासी भागातील रानभाज्या, रानफळे, वनौषधी व अन्नधान्य या उत्पादनांना शबरी नॅचरल या प्रीमियम ब्रँडच्या नावामधून माध्यमातून बाजारपेठ उपलब्ध करून देणे व स्थानिकांना रोजगाराच्या संधी निर्माण करून देणे होय. या अनुषंगाने एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार, जिल्हा पालघर यांच्या कार्यक्षेत्रातील वाडा, मोखाडा, विक्रमगड व जव्हार या तालुक्यांमधून स्थानिक महिलांच्या सहभागातून रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सव दिनांक पंचवीस जुलै रोजी मोखाडा तालुक्यातील पळसपाडा येथील प्रधानमंत्री जनमन योजना अंतर्गत बांधण्यात आलेल्या बहुउद्देशीय सभागृहात अत्यंत उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजन एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार आणि परिवर्तन महिला संस्था मोखाडा यांच्या संयुक्त विद्यमाने न्यूक्लियस बजेट योजना दोन हजार पंचवीस सव्वीस केंद्रवर्ती अर्थसंकल्प योजना अंतर्गत करण्यात आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार हरिश्चंद्र भोये आणि माननीय डॉक्टर अपूर्वा बासूर, प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी जव्हार उपस्थित होते. एक अभिनव कल्पना मांडली की कोण कोण रानभाज्या खात आहे आणि कोणी पूर्णपणे सेवन केले याबाबत स्पर्धा आयोजित करावी. या स्पर्धेत ज्या व्यक्तींनी पूर्ण रानभाज्या सेवन केल्या आहेत त्यांना बक्षिसे देण्यात यावी, जेणेकरून समाजात रानभाज्यांचे महत्त्व वाढेल आणि मोखाडा तालुका कुपोषणमुक्त होण्याच्या दिशेने एक सकारात्मक पाऊल उचलले जाईल. या स्पर्धेला उपस्थित महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सदर रानभाज्या व पारंपरिक खाद्य महोत्सवाच्या निमित्ताने घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट सादरीकरण केलेल्या महिलांना प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ पारितोषिक माननीय आमदार व प्रकल्प अधिकारी यांच्या हस्ते देण्यात आले. या रानभाजी व पारंपरिक खाद्य महोत्सवासाठी महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक प्रकल्प अधिकारी दीपक टिके, कार्यालय अधीक्षक योगेश भोये, आदिवासी विकास निरीक्षक महेश वराडे, संतोष तीर्थाप, परिवर्तन महिला संस्थेच्या प्रमुख परचुरे, ग्रामपंचायत पळसवाडा सरपंच, उपसरपंच, माजी पंचायत समिती सभापती डामसे, ग्रामविकास अधिकारी मंगेश पाटील, कातकरी बांधव यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमाला संतोष चोथे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल चोथे, तालुका अध्यक्ष मिलिंद झोले, जिल्हा उपाध्यक्ष जयराम वाघ पत्रकार यांची उपस्थिती लाभली. प्रतिनिधी सौरभ कांबडी.
संस्था आणि एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प जव्हार यांच्या माध्यमातून मोखाडा तालुक्यात रानभाजी मेळावा या ठिकाणी आयोजित केला.
त्या प्रसंगी मंचावर उपस्थित जव्हार प्रकल्पाच्या सन्माननीय प्रकल्प अधिकारी आदरणीय डॉक्टर अपूर्वा बासुजी मॅडम, आमचे या भागाचे नेते आदरणीय संतोषजी चोथे साहेब, आदरणीय विठ्ठलजी चोथे साहेब, आमचे अध्यक्ष आदरणीय मिलिंदजी झोले साहेब, या गावचे प्रथम नागरिक अर्थात सरपंच नवले साहेब, जव्हार पीओचे एपीओ आदरणीय दीपकजी टिके साहेब आणि परिवर्तन संस्थेच्या अध्यक्षा आदरणीय वर्षाताई, त्यांचे सर्व सहकारी, या परिसरातून रानभाजी महोत्सवासाठी आलेले सर्व प्रमुख अतिथी, मान्यवर, माझ्या समोर बसलेल्या सर्व माता भगिनी, आया, आज या ठिकाणी मला खूप बरं वाटलं आणि ही जी सगळी मेहनत आहे ना, एका वर्षाताईसाठी जोरदार टाळ्या वाजवा. वर्षाताई ह्या या भागामध्ये गेली चार पाच वर्षापासून सातत्याने काम करतायत. आपला आदिवासी समाज हा पुढे यावा, त्यांना काहीतरी थोडीफार मदत व्हावी या हेतूने ती सातत्याने त्यांचा ध्यास असतो आणि या भागामध्ये ते काम करतात. मला या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की आपले जुने जे आपले वंशज होते, जुनी मंडळी, आपले आजोबा पंजोबा खापर पंजोबा, ते शंभर शंभर वर्ष का जगायचे? तर ते ह्या रानभाज्या खायचे, कंदमुळे खायचे. या सगळ्या औषधी वस्तू आहेत, बरोबर ना? त्या काळी कुठे डॉक्टर होते, काय होते, काही नव्हते. पण या ठिकाणी आपण जंगलचे राजा आहोत, आदिवासी माणसं आपण जंगलचे राजे आहोत, आपल्याला सगळ्यांना माहित आहे. आणि म्हणून बिन खताच्या ह्या भाज्या सगळ्या आपण काय तांदळाच्या वली खातो का नाही? आपले पूर्वी तांदळाच्या वली खातो का नाही आपण? खातो का नाही? त्या मस्तपैकी कडू असतात, पण आपण कसा काय करतो, मधुर करतो, गोड करतो, खातो. त्या औषधी आहे. आपण या ठिकाणी पेंढरा खातो, आपण शेकाचा पाला खातो, आपण अनेक या भाज्या पेरा खातो. त्या त्याला खत असतं का? नाशिकच्या भाज्या आल्या की त्यांना खत असतं की नाही? आपण लावतो भाजी, लगेच किती महिने लागतात?
हॅलो, आमच्या आदिवासी महिलांना तुम्ही जे आता रानभाज्याचे महत्व सांगितलं, हे महत्व आमच्या ज्या आदिवासी जुन्या महिला होत्या त्यांना ह्या महत्व आरोग्यासाठी काय आणि आरोग्यासाठी काय हे आज त्यांना समजेल अशी याच्या पुढे मी अशी अपेक्षा करते. तुमचा शब्द आम्ही लक्षातच ठेवू, कारण का तुम्ही आम्हाला सांगितलं, आम्हाला आदिवासी महिलांना तुम्ही सांगून दिलं का बाळ कुपोषित असतं आणि महिला शिका, त्याच्यासाठी आज महिलांना कळेल का माझं बाळ याच्या पुढे मी कुपोषित न ठेवता तिला त्यांना रानभाज्याचं महत्व, त्याच्यामधून प्रोटीन आणि काय कशावर हे होतंय ते आम्ही तुम्हाला याच्या पुढे सांगू. Thank you madam.